विदर्भातील नांदेड जिल्ह्यातील माहूरगड हा रेणुका मातेसाठी प्रख्यात आहे. देवी रेणुका हिला आदिशक्तीचे रूप मानले जाते. लोककथेनुसार रेणुका ही जमदग्नी ऋषींची पत्नी होती व परशुरामाची जननी. तिच्या पतिव्रतेच्या तेजामुळे ती रोज नदीकाठी मातीच्या घागरीतून पाणी आणायची आणि त्या घागरीत पाणी कधीही गळत नसे. एकदा महर्षी जमदग्नींनी तिला परीक्षेसाठी आदेश दिला. नियतीने तिची पतिव्रता भंगली असे मानले गेले आणि क्रोधाने ऋषींनी पुत्र परशुरामाला आज्ञा केली की आईचा वध कर. परशुरामाने आज्ञापालन केले, परंतु नंतर वडिलांकडे वर मागून आईला पुनर्जीवित केले. त्यानंतर रेणुका मातेला आदिशक्तीचे रूप मानून तिला माहूरगडावर वास दिला गेला. माहूरगडावरील मंदिरात आजही माता रेणुका देवीचे अद्भुत तेज जाणवते असे भाविक सांगतात. म्हणतात तेथे देवी रात्री आपल्या भक्तांच्या स्वप्नात दर्शन देते व त्यांचे संकट दूर करते. अनेकांनी अनुभवले आहे की मंदिरात घंटानाद झाला की संकट टळते. दुसरी एक कथा सांगते की माहूरगडावर एक अदृश्य दिवा आहे जो कधीही विझत नाही. त्या दिव्याच्या प्रकाशात देवीची मूर्ती जिवंत भासते. भक्तांना असे वाटते की माता थेट त्यांच्यासमोर उभी आहे. म्हणूनच माहूरगड हे केवळ तीर्थस्थान नसून एक रहस्यांनी वेढले गेलेले पवित्र स्थळ आहे. लाखो भक्त तेथे दरवर्षी देवीच्या दर्शनासाठी येतात आणि तिच्या कृपेचा अनुभव घेतात. माहूरगडची रेणुका देवी म्हणजे आदिशक्ती, मातृत्व आणि अद्भुत रहस्य यांचे संगमस्थान आहे.